पालघर जिल्ह्यात आज पुन्हा सलग चौथ्या दिवशी पावसाने पहाटेपासूनच दमदार हजेरी लावली असून जिल्ह्यातील भात रोपणीच्या कामांना वेग आला आहे. तर दुसरीकडे जिल्ह्यातील नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. जिल्ह्यातील प्रमुख असलेल्या सूर्या आणि वैतरणा या दोन्ही नद्यांना पूर आला असून जिल्ह्यातील धरणांच्या पाणीसाठ्यांमध्ये सुद्धा आता वाढ झाली आहे.